नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
Karmala शहरातील वेताळपेठ येथील श्रीराम मंदिरास अब्दुल कलाम फाउंडेशनकडून नुकताच फ्रिज भेट देण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक गिरिजा मस्के, ॲडव्होकेट बाबूराव हिरडे, सावंत गटाचे नेते सुनील सावंत, माजी उपनगराध्यक्ष प्रशांत ढाळे, माजी नगरसेवक अतुल फन, पेलवान दादासाहेब इंदलकर, पोथरे गावचे धनंजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मंदिर समितीकडून महेश परदेशी, विजय देशपांडे, दर्शन कुलकर्णी, रुपेश वनारसे यांनी याचे आयोजन केले होते. अब्दुल कलाम फाउंडेशन व सकल मुस्लिम समाजाच्या वतीने प्रमुख समीर शेख यांच्यासह जमीर सय्यद, रमजान बेग, सुरेश शेख, ॲडव्होकेट नईम काजी, डॉक्टर सादिक बागवान, पत्रकार नासिर कबीर, फारुख जमादार, मुस्तकीम पठाण, कलीम शेख, इकबाल शेख, जावेद सय्यद, शहीद बेग, अरबाज बेग, अलीम पठाण, आरिफ पठाण, फिरोज बेग, कलंदर शेख, यासीन सय्यद हे सर्व उपस्थित होते. मंदिर समितीच्या वतीने परिसरात बोर घेतलेला आहे. त्या बोरचे पूजन देखील यावेळी करण्यात आले. कार्यक्रमावेळी मंदिर समितीच्या वतीने मुस्लिम समाजांचा कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला, ज्याची क्षणचित्र आपण पाहत होता. सदरील बातमी आमचे Karmala प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनल देखील सबस्क्राईब करा.
कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने एक आठवण सांगतो. मी यापूर्वी 2.5 वर्ष मंगळवेढ्यात काम केलेलं आहे. मंगळवेढ्यात PM काम करत असताना माझे एक मित्र होते फिरोजभाई मुलानी. ते फिरोजभाई मुलानी हे म्हणजे मुस्लिम समाजाचे व्यक्तीतल्या जो मंगळवार नवरात्र उत्सव आहे त्याचे अध्यक्ष होते आणि जे इतर जे आपले हिंदू व्यक्ती होते ते त्या दर्गाच्या उरुसाच्या कमिटीचे अध्यक्ष होते. म्हणजे हिंदूंचा उत्सव मुस्लिम साजरे करायचे, मुस्लिमचा उत्सव. आणि जसं ते एक कडेगाव सांगलीचं नाव होतं, तसं मंगळवेढ्यात सुद्धा एक हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचे एक प्रतीक म्हणून ते साजरे करायचे. आज मी इथं आलो करमाळ्यात, पण आपण पण म्हणजे श्रीराम मंदिरासाठी आपण मुस्लिम बांधवांनी एक पाण्याचा सुंदर देऊ केला. ही पण एक अतिशय मोठी गोष्ट आहे की बाबा आपल्या Karmala सुद्धा याचा एक चांगला संदेश जावा आणि एक शांतता नोंदावी. तर तो हा उपक्रम आहे, त्याचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. आम्हाला पोलीस स्टाफला पण यात मी सामील करून घेतलं. सर्वांचा मी आभार आहे.
आम्हाला महाराष्ट्राचा तो जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.